सीतेचे अपहरण केल्यानंतर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण मारुतीच्या मदतीने तिचा शोध घेण्यासाठी जातात, याचे वर्णन या ओव्यांमधून आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते. सीताबाईच्या शोधाले गेले मारवती मास्तर, लंकेच्या रावणाला नाही ठेवलं वस्तर. रावणाच्या बागामंदी सीता करीते रोजाना, रामाचा वर्तमान सांगा मारवती बंधवा. समंदरावर सेतू बांधायाचं काय काम, सीताबाईच्या शोधा गेले मारवती राम. समंदरावर सेतू बांधला तळान, तरून गेला रामचंद्राच्या बळान. जात्यावर दळण दळता दळता रामायणातील एक एक प्रसंग ती जसा ऐकला तसा ओवीबद्ध करताना दिसते. रावणाने सीतेला अशोकवनामध्ये बंदी करून ठेवले तेव्हा मारुतीने रामरायाला केलेली मदत, समुद्रावर बांधलेला सेतू या सर्वांचे वर्णन या ओवीमधून आढळते. या स्त्रिया शिक्षणापासून प्रथमच व प्रथमपासूनच वंचित होत्या. यांना पोथी पुराणे वाचणेही जमत नसे. फक्त कानोकानी ऐकलेले रामायण आणि महाभारताच्या आख्यायिका किती चपखलपणे ती ओवीमध्ये गुंफताना आपल्याला दिसते. तिला काव्य प्रकाराची जाण नव्हती, तिला छंद माहिती नव्हते, अलंकार माहिती नव्हते, तरीसुद्धा आजपर्यंत अजरामर झालेल्या या जात्यावरच्या ओव्या ऐकल्या की अगदी विद्वत्तापूर्ण कवयित्री किंवा कवी देखील यांच्यापुढे फिके पडताना आपल्याला दिसतात. त्या काळच्या स्त्रियांनी जे जे भोगले, जे जे अनुभवले, समाजाने, कुटुंबाने त्यांना जे जे दिले किंवा जीवन जगताना त्यांच्या वाट्याला जे भोग आले त्याचा प्रांजळ आविष्कार या मौखिक गीतातून आपल्याला दिसून येतो.